नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी ढाबा स्टाईल चमचमीत आणि झणझणीत असा अंडा कढाई मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने याची ग्रेव्ही कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अंडा कढाई मसाला बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे अगदी छान लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. आता ते मोठ्या आकारात कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ना ते आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. आता हिरवी मिरचीची पेस्ट नसेल तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या यात तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ना एक चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि हे छान असं प्युरी करून घ्यायची याची. तर मी छान फाईन याची प्युरी करून घेतली आहे पाणी न टाकता. इथे मी चार अंडी घेतलेली आहेत, उकडून घेतलेली आहेत. तर एक अंडं उकडताना फुटलं त्यामुळे त्याचा आकार तसा झाला आहे. आता हे अंडं आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. अगदी खालीपर्यंत कट द्यायचं नाही आहे, अर्धाच कट द्यायचा आहे, जेणेकरून अंडं तेलामध्ये उडणार नाही किंवा फुटणार नाही यासाठी. आता इथं मी कढई घेतली आहे. या कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल हलकं असं गरम झालं, हलकंच गरम करायचं नाहीतर मसाले करपू शकतात. इथे पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि पाव छोटा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आणि आता या तेलामध्ये ही अंडी सोडायची आहेत. आता अंडं हे प्रोटीन रिच असतं, म्हणजे खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं अंड्यामध्ये आणि एखादा प्रोटीनचा पदार्थ जर आपण जास्त वेळ शिजवला तर तो चिवट होतो. त्यामुळे अंडं हे आपल्याला खूप कमी वेळासाठी यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. अगदी हलकं साधारणपणे अर्धा मिनटासाठी आपण हे याच पद्धतीने टॉस करून घेणार आहोत. चमचा लावायचा नाही आहे, चमचा लावला तर अंडं तुटू शकतं यासाठी. तर मी अर्धा मिनटासाठी त्याला छान परतून घेतलेलं आहे तेलामध्ये, म्हणजे मसाले जे काही आहेत ते छान त्याला लागले जातील, आतमध्येपर्यंत जातील यासाठी. जास्त शिजवायचं नाही आहे. आता ही अंडी व्यवस्थित आपण तेल निथळून काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये, याच तेलामध्ये मी अजून एक ते सव्वा चमचा तेल वाढवलेलं आहे, कारण कढाई मसाला आहे त्यामुळे याला थोडंसं तेल जास्त लागतं त्यामुळे. आता इथं दोन मोठ्या आकाराची कांदे घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्यामध्ये चॉप देखील करू शकता. तर दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत मी. तेलात सुरुवातीला टाकून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर कांदा आपल्याला अगदी छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा अगदी पटकन शिजला जावा यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते आहे. तर अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मिठामुळे काय होतं, कांद्याला पाणी सुटतं आणि लवकर कांदा मऊ होतो. यासाठी आपल्याला कांद्यावर हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी छान एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही जी टोमॅटोची प्युरी होती तर ती टाकायची आहे, कारण टोमॅटो आपण इथे कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला टोमॅटो पण छान शिजवून घ्यायचा आहे. तर या कांद्यासोबतच टोमॅटो जो आहे तो आपल्याला अगदी छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर मी याला दोन ते तीन मिनटं छान कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण शिजवून घेणार आहे. ही ग्रेव्ही आपण जितकी जास्त शिजवू तितकी छान चव या ग्रेव्हीमध्ये उतरते. त्यामुळे आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती छान अशी वीस ते पंचवीस मिनटं छान मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर आता इथं मी याला झाकण लावते आणि झाकण लावून छान असं याला दोन मिनटं शिजवून घेऊयात. दोन मिनटं मी याला शिजवून घेतलेलं आहे. आता झाकण काढून घेऊयात. तर तेल जे आहे ते आता छान असं सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात, म्हणजे अजून लवकर तेल रिलीज होईल किंवा सुटलं जाईल. तर एक ते सव्वा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला एक चमचा कुठल्याही ब्रँडचा चिकन मसाला टाकायचा आहे. आता चिकन मसाला किंवा मटन मसाला तुम्ही एक छोटा चमचा कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. इथे एक छोटा चमचा बेडगी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, जी रंगासाठी असते ती. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करायचं आहे. यामध्ये एक चमचा धने पावडर टाकून घेते. त्यानंतर ना एक चमचा आपल्याला गरम मसाला पावडर टाकायचा आहे. तर गरम मसाला पावडर ही रेडीमेड वापरलेली आहे मी. तर एक एक चमचा दोन्ही पण टाकून घेतलं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला झाकण लावून याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण लावून मी या मसाल्यांना छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपल्याला हे गरमच वापरायचं आहे. या ग्रेव्हीसाठी शक्यतो आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. तर एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर तेच गरम पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. आणि ही ग्रेव्ही आता आपल्याला पुन्हा झाकण लावून अगदी मंद गॅसवर छान पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे, किंवा जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीचा रंग तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे. तेल पण अगदी छान असं साईडला कडेला सुटलेलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान असा परतायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पुन्हा मी अजून गरम पाणी वाढवतीये. तर हा जो मसाला असतो हा जास्त पातळ नसतो किंवा खूप घट्टही नसतो, तर या प या पद्धतीची आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
तर याला आपल्याला आता पुन्हा झाकण लावायचं आहे आणि पुन्हा अजून एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. ते एक पाच ते सात मिनटानंतर पाहू शकता मस्त साईडला कडेला भरपूर असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा जो मसाला आहे तो छान असा परतला गेलेला आहे किंवा तो तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अंडी टाकायचे आहेत. तर इथं एक एक करून आपल्याला अंडी टाकायची आणि अंडी टाकल्यानंतर ना आपल्याला जास्त वेळ शिजवायचं नाही आहे आणि अंडी जास्त ढवळायचं देखील नाही आहे. अंडी एकतर नाजूक झालेले आहेत, ते लगेच तुटू शकतात यामुळे. आता या पद्धतीने थोडं ग्रेव्ही घेऊन या पद्धतीने आपल्याला अंड्यांवर टाकून घ्यायचं आहे, कारण अंड्यांना आपण जे चिरा मारून घेतल्या होत्या त्यामध्ये पण हा मसाला गेला पाहिजे, म्हणजे आधी आतमध्येपर्यंत हा मसाला आपल्याला छान असा टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर अगदी हलक्या हाताने करायचं आहे, अंडी फार नाजूक झालेली असतात, ते तुटू शकतात यासाठी. आता यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे मस्त अशी. आणि आता याला झाकण लावून आपण पुन्हा अगदी अर्धा मिनिटासाठी आपण याला वाफवून घेणार आहोत. त्यापेक्षा जास्त वाफवायचं नाही आहे, नाहीतर अंडा हे चिवट होऊ शकतं. झाकण लावून फक्त अर्धा मिनटं मी याला वाफवून घेतलं आहे आणि आता आपण हे मस्त असं सर्व करूयात. तर इथं मी मस्त अशी ही अंडा कढाई मसाला सर्व करते आहे. आता हा जो अंडा कढाई मसाला आहे हा तुम्ही ब्रेडसोबत, पावसोबत, चपातीबरोबर, गरम गरम भाकरीसोबत किंवा मस्त असं जिरा राईस असेल किंवा साधा भात असेल त्यासोबत खाऊ शकता. अतिशय अप्रतिम लागतं, खूप मस्त होतो हा मसाला. तर हा मसाला एकदा जरूर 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 तुम्ही घरी करून बघा, खूप छान लागतो चवीला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपी.